वायफळे इथलं रोहित फाळके खून प्रकरण, आरोपींना मोका लावा, फाशी द्या, मृताच्या कुटुंबियांची मागणी. पोलीस ठाण्यासमोर 2 दिवसांपासून उपोषण. तालुक्यातल्या वायफळे इथल्या ओमकार उर्फ रोहित संजय फाळके या युवकाचा 12 डिसेंबर रोजी खून झाला. विशाल सज्जन फाळके यानं पूर्व वैमनस्यातून पुण्यातून आपली टोळी आणून हे कृत्य केलं. या प्रकरणी मुख्य संशयित विशाल फाळके याच्यासह 5 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अद्यापही 3 ते 4 आरोपी फरार आहेत. या सर्व आरोपींना मोका लावा, त्यांना फाशी द्या यासह अन्य मागण्यांसाठी मृत रोहितच्या कुटुंबियांनी गेल्या 2 दिवसांपासून तासगाव पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण केलं. आमदार रोहित पाटील यांनी आज उपोषणकर्त्यांची भेट घेतली, तसंच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याशी चर्चा केली. वायफळे येथील संजय फाळके आणि विशाल फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणावरून वाद सुरू आहेत. याच वादातून हाणामारीच्या घटना घडल्या होत्या. एकमेकांना गंभीर जखमी होईपर्यंत मारहाण झाली होती. गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही कुटुंबांमधला हा वाद धुमसत होता. गाव पातळीवर तो मिटवण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्याला यश आलं नाही. याच वादातून दोन्ही कुटुंबांमधील अनेकांवर यापूर्वी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. 12 डिसेंबर रोजी रोहित फाळके हा वायफळे इथल्या बस स्थानक चौकात आपल्या मामांच्या मुलांसोबत थांबला होता. त्याचवेळी विशाल फाळके यानं पुण्याहून आणलेल्या टोळीच्या मदतीनं रोहित फाळके, आशिष साठे आणि आदित्य साठे या तिघांवर खुनी हल्ला केला. त्या ठिकाणी बसलेल्या सिकंदर शिकलगार यांनाही मारहाण केली. या ठिकाणावरून रोहित फाळके घराकडे पळून गेला. यानंतर विशाल फाळके याच्यासह टोळीनं त्याचा पाठलाग केला. त्याच्या घराजवळ धारदार शस्त्रानं त्यावर सपासप वार केले. त्याच ठिकाणी रोहितचे वडील संजय आणि जयश्री यांनाही मारहाण करण्यात आली. उपचारादरम्यान रोहित याचा मृत्यू झाला. अन्य जखमींची प्रकृती आता स्थिर आहे. या घटनेनंतर अवघ्या 24 तासात मुख्य संशयित आरोपी विशाल फाळके याला पुणे इथून जेरबंद करण्यात आलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. त्यानंतर लगेच अनिकेत संतोष खोळे, आकाश महिपत मळेकर, गणेश प्रकाश मळेकर आणि एक अल्पवयीन आरोपी अशा 5 जणांना या प्रकरणी आत्तापर्यंत बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. अजूनही 3 ते 4 आरोपी फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान विशाल फाळके हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर अनेक ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं विशाल फाळकेसह त्याच्या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करावी, खुनात सहभागी असणाऱ्या सर्वांना फाशीची शिक्षा द्यावी, आरोपींचे कॉल डिटेल्स तपासावेत, त्यातून निष्पन्न होणाऱ्या व्यक्तींवरही गुन्हा दाखल करावा. विशाल फाळके याला न्यायालयानं वॉरंट काढलं होतं, मात्र तासगाव पोलिसांनी ते संबंधिताला बजावलं नाही. त्यामुळे या प्रकरणी दोषी असणाऱ्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावा, अशा विविध मागण्यांसाठी कालपासून मृत रोहित याच्या कुटुंबियांनी तासगाव पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला रोहित पाटील यांनी भेट दिली. आंदोलनकर्त्यांना कायदेशीर बाबी समजावून सांगितल्या. शिवाय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याशी चर्चा केली. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.